नमस्कार मैत्रिणींनो, आज होळी पौर्णिमा आणि आज गुरुवार आहे. गुरुवारच्या दिवशी पौर्णिमा आलेली आहे. आज गोंदवल्यात मोठा साजरा होळीचा साजरा होतो बरं का. तिथे जाऊन दर्शन घेणं फार महत्त्वाचं आहे. आता महाराजांना आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. मी पुरणाची पोळी दाखवते, पण नवीन पद्धतीने. आत्ताच्या मुली आपल्या सुना मुली वगैरे ना नोकरी करणाऱ्या आहेत, त्यामुळे त्यांना सोप्या पद्धतीने आणि पटकन होण्यासारखं आता दाखवलं पाहिजे. म्हणून मग मी काय केलं आहे की पहिल्यांदा ह्या वाटीने मी डाळीचं पीठ घेतलेलं आहे, परत सेंद्रिय गूळ घेतलेला आहे आणि साखर. हे कसा कमी गोड असतो जरा, त्यामुळे आपल्या डायबिटीसच्या लोकांना सुद्धा खाण्यासारखा आहे चांगला. आता ह्याच्यामध्ये मी हे डाळीचं पीठ घातलेलं आहे एक वाटी, त्याच्यामध्ये हा गूळ घालून घेतलेला आहे आणि पाव वाटी साखर घेतलेली आहे. त्यातच मी वेलदोडे जायफळची पावडर मिक्स करून घेणार आहे. आता काय करणार आहे, हे डाळीचं पिठाचं जे घेतलं होतं वाटी, त्या वाटीने एक आणि दोन वाट्या पाणी घातलेलं आहे. आता हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं, कारण डाळीच्या पिठाच्या गाठी होतात, त्या गाठी झाल्या नाहीत पाहिजे. हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे छान. आता ह्याच्या गाठी सगळ्या मोडलेल्या आहेत. आता एका पातेल्यामध्ये मी ह्या 2 चमचे तेल घेतलेलं आहे आणि गॅस लावलेला आहे. हे पुरण मुगाच्या डाळीचं, तुरीच्या डाळीचं, म्हणजे पीठ जरी तसं घेतलं ना तरीसुद्धा होतं. आता मी कसं हे डाळीचं पीठच घेतलेलं आहे की नाही, डाळीच्या पिठाचं करते, तसं मुगाच्या आणि तुरीच्या डाळीचं पण होतं. कारण हल्ली इन्स्टंटचा जमाना आहे, त्यामुळे पटकन झालं पाहिजे सगळ्या गोष्टी. आता हे पातेलं गरम झालं, मी त्याच्यात ओतून घेते. आता आपल्याला हे थोडंसं आटवल्यासारखं करायचं. आता असं ह्याच्यात दाखवा. हे बघा, आता हे पुरणासारखं घट्ट व्हायला लागलेलं आहे. त्याला थोडंसं हलवत राहावं लागतं बरं का सारखं, नाही तर करपतं खाली. पुरणसुद्धा आपलं नेहमी असं हलवावं लागतं, त्याशिवाय ते नाही तर खाली करपतंच. आणि दुसरी एक टीप सांगते तुम्हाला, जर तुम्ही नेहमीच्या पद्धतीने डाळ शिजवून घेतली आणि जर ते लवकर पाणी त्यातलं आटत नसलं तर त्यात डाळीचं पीठ घालायचं. ते घातलं तरी लगेचच पुरण तुमचं घट्ट होतं. हे बघा कसं घट्ट झालं आहे, दिसलं?
झाकण ठेवलेलं आहे, ते आता थोडंसं वाफ यायला लागलं ना मंद गॅसवरती. आता ते मी गॅस घालवून टाकते आणि बघा आता वाफ काढते बघा किती छान. ह्याला कसं होतं, पुरण यंत्र लागत नाही, परत कुकरला किंवा ह्याला वरती डाळी शिजवायला लागत नाही. हे बघा किती छान झालेलं आहे बघा हे. आता हे गार झाल्यावर आणखीन घट्ट होणार आहे. आता हे थोडं गार होऊन द्यायचं आहे, त्याशिवाय आपल्याला पोळी करता येणार नाही. तोपर्यंत आपण कणिक मळून घ्यायची. कणिक मी मळून ठेवली आहे, पण दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि एक वाटी मैदा घेतलेला आहे. साधारण अशी सैलसर कणिक मळायची, म्हणजे नेहमीपेक्षा सैल मळायची जरा. अर्थात तुम्हाला तसं जमत नसेल, थोडी घट्ट केली तरी चालते, पण तुमच्या पद्धतीने तुम्ही हे मळून घ्या. आता हे जरा गार होऊ दे. गार झाले की मी पोळी कशी ते दाखवते तुम्हाला. आता मी ते जे पुरण केलं होतं त्याचे गोळे करून घेतलेले आहेत. बघा अशा पद्धतीने गोळे होतात तयार आपली. आता ही पुरणाची पोळी आपली नेहमीच्या पद्धतीनेच केलेली आहे. हे अशा पद्धतीने पुरणाची पोळी पटकन होते. अलगद हाताने करायची, होते मस्तपैकी. ते गेले मस्तपैकी पोळी, झटकीपट आणि इन्स्टंट. पुरण यंत्राची गरज नाही आणि शिजवत बसायला पण लागणार नाही. अशा पद्धतीने केली की व्यवस्थित होती. आपला होळीचा नैवेद्य झालेला आहे. हे वरण आणि भात, पुरणाची पोळी, वरण भात, बिटाची कोशिंबीर, लिंबू. नैवेद्याला मीठ वाढत नाही, पण तुम्हाला दाखवायचं म्हणून मीठ वाढलेलं आहे. पापड, बटाट्याची भाजी आणि आमटी. आता मी ह्याच्यावरती तूप वाढते, साजूक तूप.
या जेवायला. अशा पद्धतीने आज आपला होळीचा नैवेद्य तयार झालेला आहे.